मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सुपर असं एक स्कॅनर आणलं आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठीमध्ये दुनियारे सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे स्ट्रॉंग स्टॉक स्ट्रॉंग स्टॉकचं स्कॅनर बनवायमागे लॉजिक काय की कंटिन्यू हा स्टॉक एक बुलिश झोनमध्ये किंवा बुलिश मोमेंटम इथून सुरू होण्याची शक्यता आहे. सर्वात पहिले गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, हे स्कॅनर केव्हा यूज करायचं आपल्याला? मार्केट क्लोज झाल्यानंतर वन डेच्या कॅन्डल फ्रेमवर आपल्याला हे पाहायचं. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे मित्रांनो. Because भरपूर असे स्टॉक असतात, तर आपल्याला मोमेंटमवाले स्टॉक आयडेंटिफाय करायचे, तर हे मोमेंटम कॅप्चर करण्यासाठी आपण स्कॅनर बनवलं आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, रन स्कॅन करायचं आहे. रन स्कॅन केल्यानंतर आपल्याला खाली आल्यानंतर जवळपास इथे किती स्टॉक पाहायला मिळत आहे, दोनशे पन्नास. आता दोनशे पन्नास स्टॉकमध्ये आपण एंट्री करणार आहे का नाही, तर मग आपल्याला इथे व्हॉल्यूमला क्लिक करायचं आणि व्हॉल्यूम आपल्याला वरच्या साईडला आणून घ्यायचा आहे की ज्यामध्ये हायर व्हॉल्यूम दिसतोय मित्रांनो आपल्याला, ते स्टॉक आपल्याला वरच्या साईडला हवे आहे. तर पहिला स्टॉक आहे मित्रांनो सॅझेलिटिंग इंडिया, नंतर झी एंटरटेनमेंट आणि जी एम आर इन्फ्रास्ट्रक्चर. तर आपण हे तीन स्टॉक चार्टवर पाहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ना, तुम्ही कधी इथे नोटीस केलं ना तर प्राईस कमी असलेले स्टॉक आले, रिस्क असली तरच आपल्याला जास्ती मुनाफा पण व्हायचा इथे चान्सेस आहे. पण यामध्ये थोडी आपल्याला प्राईस ॲक्शनसुद्धा कन्सिडर करायची. चला तर मग आपण चार्टवर जाऊन यांची प्राईस ॲक्शन पाहूयात. तर मित्रांनो, इथे पहिला स्टॉक लावला आहे आणि ही नवीन आलेली कंपनी मित्रांनो, इथे तुम्ही हिला पाहू शकता की ज्या ठिकाणी ओपन झालेलं होतं त्याच्या वर कुठे ना कुठे आता कंपनी ट्रेड करायला लागली आहे. सदोतीस रुपयाला आता करंट प्राईस आहे आणि कंटिन्यू तीन दिवसापासून आपल्याला ही बुलिश टेरिटरीमध्ये जाताना दिसते आहे. मग या ठिकाणी आपल्याला एंट्री कशी करायची, जसाही त्या हाय रिसंट ब्रेक होतोय त्याच दिवसाच्या कॅन्डलचा लोचा स्टॉप लॉस इथे लावून आपण एंट्री करू शकतो. तुम्ही पाहू शकता प्राईस स्टॉकची खूप कमी आहे, पण मोमेंटम यामध्ये फार छान आहे. कधी आपण याला कन्सिडर केलं मित्रांनो, एका दिवसात किती पर्सेंटेज पाहिली, जवळपास आठ पर्सेंटेज ही एका दिवसामध्ये रनअप दिला आहे मित्रांनो. त्यामुळे थोडं रिस्क असू शकते, पण ज्यांना रिस्क घेण्याची त्यांची क्षमता आहे त्यांनीच अशा स्टॉकमध्ये एंट्री करायची आहे. पुढचा स्टॉक पाहून घेऊयात. तर मित्रांनो, इथे पुढचा स्टॉक लावला आहे झी एंटरटेनमेंट आणि इथेही तुम्ही काइंड ऑफ पाहू शकतात की एक मोठ्या साईडवेज मार्केटनंतर, म्हणजे कधी आपण याला कन्सिडर केलं की साईडवेज झोनमधनं आता प्राईस वरच्या दिशेला क्लोजिंग दिलेली आहे. काइंड ऑफ आपल्याला इथे ना डब्ल्यू पॅटर्न सुद्धा पाहायला मिळतंय मित्रांनो आणि त्याचं सुद्धा इथे ब्रेकआउट झालेलं दिसतंय विथ व्हॉल्यूम ब्रेकआउट आहे मित्रांनो. म्हणजे इथे कुठे ना कुठे हा स्टॉक अजून बुलिश झोनमध्ये जाऊ शकतो. प्राइस कमी एवढं लक्षात ठेवायचं आहे, रिस्क असणार आहे हेही लक्षात ठेवायचं आहे. पुढच्या स्टॉकला पाहूयात आपण. पुढचा स्टॉक आहे मित्रांनो जी एम आर. आता इथेही कधी तुम्ही पाहिलं तर इथेही काइंड ऑफ तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न दिसतंय आणि याची कधी नेक लेवल पाहिली मित्रांनो ज्यांनी डब्ल्यू पॅटर्नचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना माहिती आहे, नेक लेवलचं इथे ब्रेकआउट झालेलं दिसतंय आपल्याला. आणि आता कधी हा इथून वर गेला तर पुढचं रजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी ह्या वरच्या साईडलाच पाहायला मिळतं आहे. कधी आता हा स्टॉक तिथपर्यंत आला तर किती पर्सेंटेज आपल्याला मिळणार आहे, कधी आपण कॅल्क्युलेट केलं तर जवळपास नऊ पर्सेंटेज मित्रांनो. एका दिवसात येणार आहे का? नाही, तीन ते चार दिवस लागू शकतात, एक हप्ता लागू शकतो. पण याला आपण वन डे कॅन्डलवरच एंट्री करायची. स्टॉप लॉस कुठे राहणार आहे आपला? ही पर्टिक्युलर हा झोन आहे, याच्या खाली आपला एस एल राहणार आहे मित्रांनो. आणि या प्रकारे आपल्याला अशा स्टॉकमध्ये एंट्री करायची. भरपूर असे स्टॉक आहे, आपल्याला तिथे प्राईज ॲक्शन पाहिजे. प्राईज ॲक्शनमधलं कन्फर्मेशन आल्यानंतर आणि त्या स्टॉकमध्ये आपण ती त्या प्रकारची रिस्क घेऊ शकतोय का, घेऊ शकत आहात तर यामध्ये आपण एंट्री करू शकतो. एक आपल्याला चांगला रिस्क टू रिवॉर्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय. पण अशा स्टॉकमध्ये जेव्हा एंट्री करतो तर स्टॉप लॉस स्ट्रिक्टली हवा आहे आणि स्टॉप लॉस घ्यायची तयारी असेल तरच आपल्याला एंट्री करायची. आणि कधी तुमचं म्हणणं आहे पॅनिक स्टॉकचा स्कॅनर हवं आहे तुम्हाला, तर तुम्ही तशी कमेंट करा मित्रांनो. आपण पॅनिक स्टॉकचं सुद्धा स्कॅनर बनवून मी तुमच्यासाठी लवकरात लवकर आणेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.